बदलत्या काळात पत्रकारांनी आव्हान स्वीकारताना पारदर्शकता बाळगावी, प्राध्यापक गोपाळ महामुनी यांचं प्रतिपादन. शमनेवाडी येथे सदलगा विभाग पत्रकार संघाचा पत्रकार दिन साजरा. पत्रकारितेसमोर आव्हानं वाढत आहेत. सीमा भागातील पत्रकारांसमोर मोठे आव्हान असून ज्येष्ठ पत्रकारांच्या आधारावर ही संघटना कार्यरत आहे. पत्रकारितेतील नवनव्या बदलांचा स्वीकार करत, लेखणी सोडून आधुनिक उपकरणांचा वापर करत व आव्हाने पेलत निराश न होता समाज व सरकार यांच्यातील दुवा म्हणून पत्रकार कार्यरत आहेत. वृत्तपत्रातून अद्यापही पारदर्शक वार्ता देऊन आधुनिक युगातही पत्रकारितेचे वैभव टिकवून असल्याचं प्रतिपादन बेडकिहाळ येथील प्राध्यापक गोपाळ महामुनी यांनी केलं. सदलगा विभाग पत्रकार संघाच्या वतीनं सदलगा शमनेवाडी दरम्यान असलेल्या अमृत गार्डन येथे आयोजित मराठी पत्रकार दिनाच्या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. यावेळी बोलताना बाळासाहेब शिंदे म्हणाले की ज्या समाजात पत्रकार जागृत असतो तो समाज सुखी समाधानी असतो. त्यामुळे समाजात पत्रकार जागृत राहण्यासाठी समाजाने त्यांच्या पाठीशी राहणं आवश्यक आहे. पत्रकारांना आवश्यक त्या सुविधा देण्याची गरज आहे. पत्रकार आपलं काम प्रामाणिकपणे करत असून पत्रकार माणुसकी व कर्माने शब्दांनी श्रीमंत असतो. पत्रकारांच्या व्यथा समाजानं समजावून त्या सोडवण्यासाठी पुढे यावं असं सांगितलंय. प्रारंभी संघाच्या मावळत्या अध्यक्षा लीना संकपाळ यांच्या हस्ते आद्य पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलंय. यावेळी ज्येष्ठ पत्रकार राजू कोळी, सुभाष बदनिकाई, मकरंद द्रविड आदींनी मनोगत व्यक्त केले. यावेळी शिवाजी भोरे, लीना संकपाळ, तात्यासाहेब कामत यांचा सत्कार करण्यात आला.
ओळखीचे आहेत,
या कार्यक्रमास अजित शिंदे, संजय कुलकर्णी, अरुण संकपाळ, श्यामलिंग किल्लेदार, संतोषकुमार कामत, वैभव खोत, अजित सुतार, विष्णू शिंगाडे, राजू कोळी, अजित कांबळे, तानाजी पवार, कुमार संकपाळ, अण्णासाहेब कदम, अनंत दीक्षित, बाबासाहेब सदलगे, विक्रम शिंगाडे, उदय पांगेरे, अमर माने असं पत्रकार उपस्थित होते. पत्रकार संतोषकुमार कामत यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं तर गजानन पाटील यांनी सूत्रसंचालन केलं. शेवटी अजित कांबळे यांनी आभार मानले. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.